व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय होतो, पैशासाठी तर व्हिडिओ बनवलेला नाही. जर पैशासाठी व्हिडिओ बनवलं असतं ना तर मी कधीच पुढे गेलो नसतं, माझे दोन लाख subscriber कधीच कंप्लीट झाले नसते. नमस्कार मंडळी, मी ketan nagvekar. तर आपल्या कोकणी youtube चॅनलमध्ये तुमचा सहर्ष स्वागत. तर आज मी खास तुमचे आभार मानूसाठी आले आहे. आपल्या youtube फॅमिलीचे दोन लाख subscriber complete झाले आहेत, म्हणून त्याच्यासाठी खास मी तुमचे आभार मानूसाठी आले आहे. तर ह्या आपल्या youtube channel सुरू करून आपल्या दोन वर्षे झाले आणि ह्या दोन वर्षात आपले दोन लाख subscriber complete झाले. यामध्ये तुमचं पाठिंबा होतो. काय काय जण सुरुवातीपासून आहेत, काय काय जण आतापासून आहेत, काय काय जण मध्ये होते, तर त्यांच्यामुळेच आपले हे दोन लाख subscriber complete झाले आणि तुमचा प्रतिसाद पण चांगला भेटला. तर तुमच्यामुळेच काय काय जणांना समजला की बाबा ह्यो व्हिडिओ बनवता, चांगले बनवता, ऐसा वैसा. काय काय जण सांगतात की हां मी ह्याला शेअर केलं, त्याला शेअर केलं, त्याच्यामुळे आपले दोन लाख subscriber complete झालेत. तर हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय होतो, पैशासाठी तर व्हिडिओ बनवलेला नाही. जर पैशासाठी व्हिडिओ बनवलं असतं ना तर मी कधीच पुढे गेलो नसतं, माझे दोन लाख subscriber कधीच कंप्लीट झाले नसते. काय काय जणांचे हजार subscriber हो काय ना एक वर्ष कंप्लीट करू लागता. म्हणजे या यूट्यूबचं असतं की आपण जर हे यूट्यूबमध्ये आहे ना <clears throat> आपल्या चॅनल मॉनिटाईज करायचं असलं ना तर एक हजार subscriber लागतात आणि तीन हजार तीन हजार नाही सॉरी चार हजारचं वॉच टाईम कंप्लीट करू लागतं. म्हणजे चार हजार वॉच टाईम म्हणजे फुल व्हिडिओंचं. आणि रील जर असलेत ना तर त्यास एक करोड व्ह्यूज लागतात. तर ते एक करोड व्ह्यूज म्हणजे लय लांबची गोष्ट, आणि ते पण एक करोड व्ह्यूज तीन महिन्यात लागतात. <clears throat> तर ह्यात तर का शक्य नव्हता. साधारणतः फुल व्हिडिओ बनवले ना तर चार हजारचं वॉच टाईम ह्यो कंप्लीट काय कायचं होता, म्हणजे त्यांचे व्ह्यूज व्ह्यूज जातात. तर आणि मी तर शून्यामधनं सुरुवात केलं आहे. माझी सुरुवात तर एकदम बेकार होती, पण काय करणार, हळूहळू हळूहळू सुरुवात केलं आहे. तर लोकांचं पाठिंबा पण भेटूक लागलो. मी पहिले फुल व्हिडिओ साधारणतः आहे ना गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे साधारणतः दोन वर्ष कंप्लीट झालीत, तर तेव्हापासून मी सुरुवात केलं आहे. म्हणजे गणपतीचा दिवस होतो त्या दिवशी, म्हण गणपतीचा दिवस नाही, आम्ही गणपती आणूक गेला, आणूक नाही सॉरी, गणपतीचो पाठ घेऊन गेला तेव्हा पहिली व्हिडिओ बनवलं आहे मी. त्याच्या आधी पण साधारणतः रील्स बनवलं होते वाटतं मी, चार पाच रील्स बनवलं होतं. म्हणजे ते असेच असेच होते, साधे होते, ते पण मी डिलीट नाही केले आहेत, ते पण अजून तसेच आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता की माझी सुरुवात कशी झाली ती. तर मी जेव्हा जी व्हिडिओ सुरू केले ना, म्हणजे फुल व्हिडिओ बनवून सुरुवात केले ना, तेव्हा पण माझे कमेंट भरपूर आहेत. ते फुल आता व्ह्यूज बनव आता व्ह्यूज आलेत ना तरी पण तेवढे एवढे कमेंट येत नाही, पण तेवढं मला तेव्हा पा पाठिंबा भेटलो म्हणून मी आतापर्यंत आहे. तर याच्यात सपोर्ट पण मला भरपूर जणांनी केल्याने. तर मी ही व्हिडिओ गणपतीतनं चालू केलं होतं, तर गणपती बाप्पाची कृपा म्हणावी. तर ह्या गणपती दिवशी म्हणजे ह्या दोन वर्षाचे आता जे गणपती आलेत त्या गणपती दिवशी माझा वाढदिवस पण त्याच दिवशी होतो, गणपती पण त्याच दिवशी आले. आणि त्या दिवशी साधारणतः पाच सहाशे काहीतरी subscriber पाहिजे होते. तर माझी एक इच्छा होती की गणपती दिवशी subscriber आपले कंप्लीट व्हावेत. तर मला ह्या सगळा एकाच दिवशी सेलिब्रेट करायचा होता.
तर मी जो बायकोंनी केक आणलं ना तेव्हा संध्याकाळी साधारणतः एकशे वीस सबस्क्रायबर पाहिजे होते आणि मी त्या दिवशी व्हिडिओ पण बनवलं. त्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की माझे सस शंभर सबस्क्रायबर कमी आहेत. तर साधारणतः साडेनऊच्या आसपास मी काहीतरी व्हिडिओ पोस्ट केलं होतं आणि साधारणतः अर्ध्या तासात शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. शंभर सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि त्याच दिवशी एकूण टोटल मिळून माझ्यामते रात्रीपासून नाही रात्रीपर्यंत मी परत दुसऱ्या दिवशी ग्राफमध्ये बघितलं आहे तर दीड हजार सबस्क्रायबर माझे त्या दिवशी कंप्लीट झाले. तर माझा एवढा ॲव्हरेज नव्हता, तर साधारण माझा चारशे पाचशेचा डेलीचा ॲव्हरेज आहे की दिवसातनं चार पाचशे तरी माझे सबस्क्रायबर वाढतात आणि त्याच दिवशी दीड हजार सबस्क्रायबर वाढले. तर ती गणपती बाप्पाची कृपा म्हणावी आणि तुमचा आशीर्वाद, तर तुमच्यामुळे या सगळा कंप्लीट झाला. तर तुमचे आभार मानायचेच आहेच. तर मी तुम्हाला सांगतो आपल्या जे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्यासोबत आहेत, काय काय एक पर्सेंट लोक डिग निगेटिव्हमध्ये आहेत, पण त्यांचे पण आभार, ते पण आपले व्हिडिओ बघतात. आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये घरच्यांनी तर सपोर्ट केल्यानी, बाहेरच्यांनी पण केलं नाही, वाडीतल्यांनी केलं नाही, परत मित्रांनी केलं नाही, अजून सगळे आपले नातेवाईक बितेवाईक सर्वांचे मिळून सगळ्यांचे आभार. तर आपलं असंच सपोर्ट राहू देत आणि असंच आपल्यावर प्रेम पण राहू देत. तर आपल्या व्हिडिओ पण असं प्रेम करतात, तर असंच पुढे पण आपले बघत राहा, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर आपला चॅनल मॉनिटाईज कसा झाला आता तुम्हाला सांगतोय. तर मी शून्यापासून सुरुवात केलं आहे, तुम्हाला माहितीच आहे. मी कुठला मोठो माणूस नाही किंवा व्हायरल माणूस नाही किंवा माझी जास्त एवढी ओळख नाही, तरी पण मी शून्यापासून सुरुवात केलं आहे. तर मी सुरुवातीक एकच विचार केलं होतं की माझी व्हिडिओ लोकं का बघतील, तर मी कोण मोठं माणूस नाहीच आहे. तर नंतर असं आठवलं की हा आपले बाबा कोकणाबद्दल लोकं भरपूर व्हिडिओ बनवतात, त्यांना चांगलो प्रतिसाद पण भेटता. प्रत्येक माणूस ह्यो कोकणात राहिलेलो आहे. आता प्रत्येकाचे गरजा असतात, घराजवळचे काय ते विषय असतात किंवा काय काय जणांची जास्त शेती बीती नसता, काय काय व्यवसाय व्यवसाय नसतात, ती लोकं पुण्या मुंबईमध्ये जाऊन राहतात. तर ही अगोदर लोकं इकडे राहिलेली आहेत, कोकणात राहिलेली आहेत, तर त्यांच्या आठवण त्याची आठवण ही कोकणातच आहे. तर त्याच्यावर काय आपण व्हिडिओ बनवू शकतो किंवा आपला डेली रुटीन. तर मी डेली रुटीनवर विचार केला आहे, म्हणजे आपण डेली रुटीनवर व्हिडिओ बनवूया. आणि मी सुरुवात केलं आहे म्हणजे आपली मी जी काय कामं करायचं आहे ती लोकांना दाखवत गेलो आहे आणि ती लोकांका आवडूक म्हणजे आवडूक लागलीत, म्हणजे बाबा ह्यो काहीतरी करताय. म्हणजे फक्त मी व्हिडिओ नाही, फक्त व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश नाही, की माझा ह्या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे आपली ओळख, म्हणजे आपल्या ओळख भेटली पाहिजे, ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवू लागलो आहे. म्हणजे पैशाचा काय विषय नव्हतंच.
आणि साधारणतः आहे ना मी पहिले पहिले जे व्हिडिओ बनवलं आहे तर एवढं त्याच्यावर काय जास्त काय प्रतिसाद भेटलो नाही. म्हणजे काय आधीच काय विषयच नव्हतं ना, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बनवू लागलं होतं तेव्हा दोनशे अडीचशे तीनशे एवढेच व्ह्यूज जायचे. तर हळू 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 म्हणजे साधारणतः दोन तीन दिवसांनी मी व्हिडिओ टाकायचं आहे तेव्हा साधारणतः आपली त्याच्यानंतर म्हणजे व्हिडिओ चालू करूक लागल्यानंतर साधारणतः भात शेतीने आपली चालू होती. तर भात शेतीचे साधारणतः मी भात कापू बिपू गेलो आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ व्हिडिओ टाकलं होतं. तर त्याच्यावर ना जास्तीत जास्त काहीतरी दोन अडीच हजार काहीतरी व्ह्यूज गेले होते. तेव्हा मी जाम खुश झालं होतं की हां बाबा एवढे दोन अडीच हजार व्ह्यूज म्हणजे भरपूर झालेत. तर त्याच्यानंतर मी व्हिडिओ बनवतच गेलो आहे बनवतच गेलो आहे. मध्ये असं पण होतं की बाबा व्हिडिओ सोडून द्यायचे, म्हणजे टॉपिक आपल्याकडे भरपूर आहेत, म्हणजे टॉपिक अनलिमिटेड टॉपिक आहेत. तर मी प्रत्येक ह्याच्यावर व्हिडिओ बनवायचे नाही, जेवढी तुम्हासनी आवडात, म्हणजे माझं एकच उद्देश होतो तुम्हासनी आवडात तसेच फक्त व्हिडिओ बनवायचे. तर हे व्हिडिओ मी बनवायचं आहे ना तर जेवढा खरा आहे ना तर सगळं बोलून टाकायचं आहे आणि लोकांका ताच आवडायचा. तर मी जेवढा काय काम करायचं आहे त्या सगळं दाखवत दाखवत गेलो आहे. तर लोकांचं तेवढं प्रतिसाद पण भेटलो, लोकं व्हिडिओ बघू पण लागले चांगले. पण साधारणतः हे अडीच तीन हजार व्ह्यूजने काय होणार नव्हता. तर ह्या यूट्यूबमध्ये आहे ना स मगाशी मी बोललो आहे चार हजार तासाचं वॉच टाईम लागता एका वर्षात आणि एक हजार सबस्क्रायबर लागतात. तर थोडे दिवसांत माझे साधारणतः दोन महिन्यानं दोन तीन महिन्यानं वाटतं हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले होते. पण वॉच टाईम काय कंप्लीट होत नव्हतं, म्हणजे फुल व्हिडिओ बना फुल व्हिडिओ बनवायचं आहे मी, पण माझं तेवढं वेळ पण नस न नव्हतं. माझं दुपारी कामाक जावं लागतं म्हणून काय असतात ना तर सकाळी म्हणजे मी काम करायचं आहे ना तर ते त्याच्यानंतर माझं व्हिडिओ एडिट करू पण वेळ नसायचो, म्हणून मी ह्यो रील्सचं ऑप्शन सिलेक्ट केलं होतं आहे. तर रील्सचा एडिटिंग पण करू लागायचं. मी कामावर जाऊन पण रील्स एडिट करायचं आहे, म्हणजे जेवणाचं टायमिंग असायचं ना तर त्याच्यात काय जर अर्ध्या तासात काय होत फटाफट फटाफट बोलायचं आहे, म्हणजे मी व्हॉइस ओव्हर करतो आहे तर त्याच्यात पटापट पटापट आणि तिकडनं शेअर करायचं आहे. म्हणजे साधारणतः मी संध्याकाळी सहा एक वाजता हे व्हिडिओ पोस्ट करायचं आहे. तर या व्हिडिओवरच माझं चॅनल मॉनिटाईज करायचा होता. तर हे रील्स बनवणंच म्हणजे फुल व्हिडिओ बनवूक काय माझा वेळ नाही, म्हणजे सकाळी काय होत त्या आणि फुल व्हिडिओ बनवायचं बोलल्यावर आहे ना तो पहिला बोलूक लागता, परत त्याच्यानंतर एडिटिंग आणि त्याच्यात साधारणतः दिवस तरी जाता, म्हणजे नवीन नवीन माणूस आहे ना त्याच दिवस तरी जाता. तर मी तर रील्सचं ऑप्शन सिलेक्ट केलं होतं आहे. तर मग तीन महिन्यात एक करोड व्ह्यूज घ्यायचे होते. तीन महिन्यात एक करोड व्ह्यूज म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि साधारणतः समजा एका व्हिडिओवर जर एक लाख तरी सबस्क्रायबर झाले ना तर साधारणतः तीस दिवसात म्हणजे तीस दिवस कंप्लीट केलं आहे मी, तर तीस दिवसात साधारणतः तीस लाख सबस्क्रायबर होते, सबस्क्रायबर नाही व्ह्यूज जातील. तर साधारण तीस दोन्ही साठ तीस त्रिक नव्वद म्हणजे तीन महिन्यात नव्वद लाख व्ह्यूज जातील, तरी पण चॅनल मॉनिटाईज होत नाही. तर तरी पण मध्ये मध्ये मी यूट्यूब सोडायचा विचार केलं होतं. म्हणजे माझा असं विषय की साधारणतः एक वर्षात जर मी ह्या जर कंप्लीट केलं नाही तर माझा चॅनल बंद होत अशी शंका होती माझ. तर साधारणतः मी प्राचीन कोकणला गेलो होतो आहे, म्हणजे खास व्हिडिओ बनवण्यासाठीच गेलो होतो आहे. आणि त्या दिवशी बायको पण होती माझ्याबरोबर, म्हणजे व्हिडिओ आलेली नाही, तर माझा प्र प्रेम आहे, साधारणतः दोन वर्ष तरी प्रेम होता. तर तिनं ती शूट केलं नव्हती, तर त्या व्हिडिओवर पण चांगलं प्रतिसाद भेटलो. ती व्हिडिओ पण चांगली चालली होती. साधारणतः दोन तीन महिन्यात त्याच्यावर काय दोन दोन नाही साधारणतः दीड एक महिन्यात त्याच्यावर मिलियन व्ह्यूज गेले होते. त्याच्यानंतर मी मांडणी लावलं होतं, त्याचे परत व्ह्यूज, परत माझ्या मते मी एक लोटेश्वरला गेले होते वाटतं, त्या लोटेश्वरची परत व्हिडिओ, असे सगळे व्हिडिओ म्हणून मिळून माझे एक करोड व्ह्यूज कंप्लीट झाले होते, ते पण तीन महिन्याच्या आत. तेव्हा माझा चॅनल मॉनिटाईज झाला. तर मी माझे व्हिडिओ व्हिडिओ कसे शूट करतो आहे तर त्या तुम्हाला सांगतो आहे. तर माझ्याकडे सॅमसंग ए फोर्टीन मोबाईल आहे, तर त्याच्यात मी शूट करतो आहे. म्हणजे ह्यो व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलं नव्हतं मी, साधारणतः व्हिडिओ बनवायच्या एक महिनो आधी घेतलं होतं आहे. तर याची क्लॅरिटी पण चांगली होती, तेव्हापासून मग मी व्हिडिओ बनवून सुरुवात केलं आहे. म्हणजे अशी इच्छा झाली की बाबा व्हिडिओ बनवूया म्हणून. तर मी व्हिडिओ करतो आहे ते शूट पण त्याच्यातच करतो आहे आणि एडिट पण त्याच्यातच करतो आहे. म्हणजे सुरुवातीपासून मा माझा मोबाईल आत्तापर्यंत तोच आहे. आता दोन लाख सबस्क्रायबर झाले तरी तोच मोबाईल आहे. मग त्याच्यात शूट करणार, त्याच्यातच एडिट करणार आणि रेग्युलर यूजसाठी पण तोच आहे. तर खर्च मी काय जास्त केलेलो नाहीच. ह्यो एक माईक आहे आणि एक फक्त स्टँड घेतलं होतं आहे. म्हणजे माझे शूट बीट आहे ना, म्हणजे मधीच काय काय म्हणजे माझं फेस बीस काय दाखवायचं असलो तर दादा बिदा माझ्यावर असतात, म्हणजे माझं भावनी असतात, आई करतात शूट, पप्पा पण शूट करतात आणि आता सध्याचा इथं बायको शूट करतात, तर मध्ये मध्ये असता माझ्याबरोबर. आणि आईचे आणि मी रेसिपी विसिपी बनवायचं आहे ना, तर त्याचे शूट सगळे मीच करायचं आहे. आणि आता बायको रेसिपी बनवता तर त्याचे पण शूट आता मीच करतो आहे. तर ह्या शूट करायचो पण मेन हिस्सो असता, म्हणजे आपलं व्हिडिओ बनवता आहे ना, त्याच्यात ह्यो व्हिडिओचो मेन पार्ट असता की ह्याच्यामुळेच व्हिडिओ आपले व्हायरल होतात. म्हणजे आपण जर बघता आहे ना तर त्याच्यात साधारणतः काय काय आला पाहिजे, म्हणजे आपल्या फक्त व्हॉइसवर एवढा काय नसता, तर जेवढा आपण बोलायचं आहे तेवढा ह्याच्यात आला पाहिजे. तर मी काय स्क्रिप्ट बिप्ट काय लिहित नाहीच, जर असा तर डायरेक्ट बोलून टाकतो आहे. म्हणजे आता मी साधारणतः माया बियात गेलो आहे, काय तोडलं बिडलं किंवा काय काढलं बिडलं घराशी घेऊन आलो आहे, तर तर मी हाय ताच बोलतो आहे फक्त, वेगळा काय बोलत नाही. तर मग त्याच्यात स्क्रिप्ट बिप्ट लिहायची काय गरज नसता, किंवा घरात काय रेसिपी बनवली तर काय वेगळा काय करूक लागत नाही की हां बाबा भांडी बिंडी ठेवली, त्याच्यात तेल बिल वतलं की मसाले बिसाले टाकले, मी ताच बोलतो आहे, बाकी काय नाही. आणि जा खरा आहे ताच बोलून टाकतो आहे.
आणि मेन म्हणजे मी जास्त मेकअप बिकअप काय करत राहत नाही, काय हाफ पॅन्टवर मी घरात असतोय तसं तुम्हाला दाखवतोय, म्हणजे नॅचरल, म्हणजे साधारण म्हणता पावडर बिवडर लावायची असं काय विषय नाही, बाबा एवढे व्ह्यूज जातच आहे म्हणून जरा व्यवस्थित वागायचं असं काय नाही. मी जेवढं घरात आहे तसं तुम्हाला दाखवतोय, आपली भाषा आहे तीच तुम्हाला मी सांगतोय. म्हणजे आपली भाषा ही भंडारी भाषा आहे, तरी ही भंडारी भाषा आहे आपल्या पूर्वजांपासून आहे. तर इकडे हीच भाषा बोलली जातं. तर काय काय का असं वाटत असतात की ह्यो बाबा मालवणी बोलता, त्यांचे रील्स व्हायरल बिरल होतात म्हणून ह्यो पण तीच भाषा बोलत असतात असं काय काय जणांका वाटत असतात. हां, काय काय जणांका इकडच्यांका लोकांका सगळ्यांका माहिती आहे, आपल्या रत्नागिरीच्या लोकांका सगळ्यांना माहिती आहे, अजून बाहेरच्या लोकांका भरपूर जणांका माहिती आहे की आपल्या इकडे भंडारी भाषा बोलली जातं. तर ही भाषा आहे ना साधारणतः आमच्या आजोबा पंजोबापासून ही भाषा बोलतात इकडे आणि तीच मी बोलतोय आहे. तर ही जास्त इकडे कोण म्हणजे आता साधारणतः हे व्हिडिओ बिडिओ बनवणं किंवा रील्स बील्स बनवणं ह्याच्यात कोण जास्त एवढं बोलत राहत नाही. आणि लोकांक काय काय लोकांक आहे ना असं मला बोलतात की तुझे हे तू भाषा बोलतोस ही मालवणी भाषा नाही, तर हा त्यांचा बरोबर आहे की ही मालवणी भाषा नाहीच आहे, त्यांना लगेच समजतं की भाषा वेगळी आहे म्हणून. तर ही भंडारी भाषा आहे. आणि काय काहींका असं वाटत असतात की बाबा तिकडचे भाषा हाय म्हणून ह्यो पण त्या ह्याच्यात बोलता येईल काय, म्हणजे मी व्हॉइस ओव्हर करतोय तुम्हाला माहितीच आहे. तर असं वाटत असतं की बाबा ह्यो लिहून ठेवता आणि नंतर बोलता, तर असं काय नाही. ह्यो सुरुवातीचा विषय होतो, पण आता तसे काय कमिटमेंट येत नाही, लोकांना सगळ्यांना समजलं आहे की बाबा हां हे बाबा हे असेच बोलतात, त्यांच्या रेग्युलर प्रमाणे बोलतात. तर मी व्हिडिओ कशात एडिट करतोय तुम्हाला सांगतोय. तर मी कॅपकट यूज करतोय, त्या त्यास व्ही पी एन लावू लागता, म्हणजे तो आपल्या इंडियामध्ये चालत नाही म्हणून व्ही पी एन लावू लागता. तर व्ही पी एन लावलं तर तो यूज होता, तर त्याच्यासाठी नेट पण चांगलं लागता, तर ते इफेक्ट इफेक्ट बसतात. तर माझ काय नेटची काय गरज नाही, मी काय जास्त एडिटिंग काय करत राहत नाही, माझ छोटे छोटे फक्त पार्ट पाहिजे असतात तेवढे फक्त घेतो आहे. आणि त्याच्यात साधारणतः जर काळो बिळो असलो ना तर काय कलर ग्रेडिंग करतो आहे फक्त, नाहीतर जेवढी आपली नॅचरल व्हिडिओ असतात ना तेवढीच, नाहीतर साधारणतः जास्त एडिट बिडिट काय करू गेला ना की ती व्हिडिओ आहे ना ब्लर येतात आणि एवढी खास पण दिसत नाही, म्हणून जेवढी नॅचरल असतात ना तेवढीच ठेवतो आहे मी आणि त्याच्यावर फक्त व्हॉइस ओव्हर देतो आहे. तर एवढाच होता सगळा एडिटिंगचा, बाकी ह्याच्यात काय नाही. व्हायरल होण्याचे तुम्हाला काही टिप्स सांगतो आहे, म्हणजे मी जे फॉलो केलं आहे ते तुम्हाला सांगतो आहे. मेन म्हणजे ह्याच्यात पहिला खरा बोलायचा, का असत तर खरा बोलून टाकायचा, लोकांका आपल्यावर विश्वास असलो पाहिजे आणि कंटिन्युअसली असलो पाहिजे. म्हणजे आपण ज्या काय करता आहे काय म्हणजे काय काय आपण दाखवता आहे त्या सगळा खरा पाहिजे. म्हणजे व्ह्यूजसाठी काय करून उपयोग नाही, नाहीतर तुमची कशी माहिती आहे एका व्हिडिओवर फक्त व्ह्यूज जातील, दुसऱ्यावर काय नाही. म्हणजे तुम्ही काहीतरी खोटा दाखवाल आणि लोकं बघतील परत ते ब दुसरा परत बघतील असं काय नाही. तर साधारणतः सिरीज प्रमाण पाहिजे.
तर या व्हिडिओंचे पण आहे ना टॉपिक सेम असले पाहिजे. आणि काय काय जण अर्धा वेगळा दाखवतात, अर्धा वेगळा दाखवतात. तर आपले माझे आता मी कोकण रि कोकण रिलेटेड रील्स बनवतो आहे, तर माझे सगळे सबस्क्रायबर हे कोकण रिलेटेडच आहेत. तर दुसरीकडचे व्हिडिओ टाकले ना तर तेवढे व्ह्यूज जायत नाही. म्हणजे साधारणतः आता काय काय असे पण आहे, मी व्ह्यूज व्ह्यूज कायम बघत असतो आहे आणि आपले सबस्क्रायबर लोकांनी किती बघितल्याने. तर आता माझे दोन लाख सबस्क्रायबर आहेत ना, तर एक लाख पण व्ह्यूज असे आपल्या सबस्क्रायबरकडनं नसतात. तर साधारणतः साठ सत्तर हजार हे आपले सबस्क्रायबरचे असतात आणि बाकीचे आहेत ते अदर असतात. म्हणून त्याच्यावर पण सगळा म्हणजे दुसऱ्यांका आवडात असे व्हिडिओ बनवूक लागतात. तर म्हणून मी कंटिन्यू कंटिन्यू पण व्हिडिओ बनवत नाही. जेवढे चांगले असतील, म्हणजे जेवढे व्हिडिओ चांगले चालतील तेवढ्यावर फक्त मी व्हिडिओ बनवत असतो आहे. आणि मेन म्हणजे कसं असतं माहीत आहे काय, ह्याच्यात व्हायरल व्हायचं असलं ना तर समजा तुमची एखादी व्हिडिओ आहे, तुमचे जर एका व्हिडिओवर साधारणतः मिलियनभर व्ह्यूज गेलेत आहेत <clears throat> तर यूट्यूब लो लोकांना माहीत असतं की ह्याचे ह्याचे व्हिडिओ आहेत ना ते त्या लोकांना जे आवडतात आहेत. आणि जर तुम्ही दुसरी व्हिडिओ बनवला ना तर त्या लोकांकडे तुमची व्हिडिओ दुसरी पण जाणार. म्हणजे अशी तुम्ही कंटिन्युअसली जर व्हिडिओ बनवला ना, म्हणजे व्हिडिओ चांगली पाहिजे, नाही तर स्किप केल्यानंतर मग त्याचा काय उपयोग होणार नाही. प्रत्येक व्हिडिओही चांगली पाहिजे तर तुम्ही व्हायरल होऊ शकता. तुमचं ग्राफ पण असं वर चढत जाईल. म्हणजे साधारणतः तुमचं मिलियनभर व्ह्यूज आहेत ना, तर त्याच्यानंतर बारा लाख गेले, चौदा लाख गेले, सतरा लाख गेले. मग त्याच्यानंतर जी पुढची पुढची व्हिडिओ तुम्ही टाकाल ना तर त्याच्यावर पण ते रिटर्न व्ह्यूज येतात, म्हणजे परत परत व्ह्यूज येतात. तर मी पण भरपूर गेस केलं आहे की मी कोणची व्हिडिओ व्हिडिओ बघितलं आहे ना, म्हणजे माझ जर आवडली तर त्याच्यानंतर थोड्या वेळानं परत त्याचीच व्हिडिओ माझ्याकडे येतात. म्हणजे यूट्यूब म्हणजे त्यांका पण पैसे कमवायचेच आहेत. तर ते असं सांगतात की ज्या लोकांच्या व्हिडिओवरून प्रतिसाद चांगलो भेटत आहे, व्ह्यूज चांगले जात आहेत, तर ते दुसऱ्या लोकांपर्यंत शेअर करत जातात. तर साधारणतः जर आपल्या व्हिडिओवर आहे ना जर साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के व्ह्यूज असतील आणि बाकीचे स्वाईप केलेले असतील तर ऐंशी टक्के असली ना तर ती लाईफटाईम चालतं. म्हणजे व्ह्यूज पर्सेंटेज ऐंशी टक्के असलं तर लाईफटाईम चालतं. आणि साधारणतः पन्नास टक्के आणि पन्नास पंचावन्न टक्के असली ना तर ती जास्त दिवस चालत नाही, ते थोडेसे दिवस चालतात तेवढ्यापुरती आणि ती स्टॉप होता व्हिडिओ. आणि साधारणतः सत्तर पंच्याहत्तर असली ना तर जेवढे पर्सेंटेज कमी होत जातील ना तशी मग ती व्हिडिओ कमी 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 येत जातं. तर असं असतं. म्हणून व्हिडिओ बनवशाल ना ती फक्त चांगली बनवत जावा. म्हणजे साधारण त्याच्यावर सत्तर ऐंशी टक्के ऐंशी टक्के तरी साधारणतः व्ह्यूज गेले पाहिजे. आणि मेन म्हणजे समोरच्याक आवडात तसाच बनवला पाहिजे, स्वतःक आवडून का उपयोग नाही, तर कोण जास्त लोकं बघणार पण नाही. तर एक आता लास्ट विषय पेमेंटचं. तर मग पेमेंट किती येतं, यूट्यूब किती देता, तर ह्यो मेन विषय होतो, तो सगळ्यात शेवटला घेतला आहे मी.
तर तुम्हाला असं सांगतं की मी हे व्हिडिओ हे पैशासाठी बनवलेले नाही किंवा मला पैसो भेटावं ही माझी इच्छा नव्हतीच अजिबात. आणि मेन म्हणजे व्हिडिओ बनवायचा एकच उद्देश की माझ जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा होता, म्हणजे जास्त ओळख झाली पाहिजे ह्योच उद्देश. आणि जर मी पैसे कमवायचे असते तर मी कधीच पुढे गेलो नसतं किंवा कधीच वर असं गेलो नसतं आणि आपले दोन लाख subscriber पण कंप्लीट झाले नसते. तर मी पैशाच्या नादात काय पण टाकत गेलं असतं, व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट करत गेलं असतं, तर त्याचा काय उपयोग झाला नसतो, साधारणतः मॉनिटाईज पण झाला नसता. तर मला माहीत होता ह्याच्यात काही पैशाच्या मागे काय धावून उपयोग नाही, ओळख असली तर सगळा बरोबर होता. नंतर माझं चॅनल मॉनिटाईज झाला तर मी बोललो आहेच, एक करोड व्ह्यूज गेले तेव्हा चॅनल मॉनिटाईज झाला. आणि त्या मॉनिटाईज झाल्यानंतर प्रोसेस पुढची मी करून घेतलं आहे, ती पण यूट्यूबवर बघूनच घेतलं आहे. यूट्यूबवर पण आता सांगणारी माणसं भरपूर असतातच, तर त्यांच्याकडनं जी आहेत म्हणजे सांगणारी भरपूर आहेत, पण त्याच्यात काय काय माणसं आहेत ती सगळ्या डिटेलमध्ये सांगतात, तर त्यांच्याकडनं मी शिकलो आहे आणि सगळी प्रोसेस विसेस करून घेतलं आहे. तर ह्याच्यात पैशाचा असा विषय असता की आपले क शंभर डॉलर झालेत ना तर पेमेंट येतं. शंभर डॉलर म्हणजे साधारणतः एका डॉलर एका डॉलरचे पंच्याऐंशी रुपये, म्हणजे पंच्याऐंशी असे फिक्स नसतात, ते कमी जास्त असे होतच असतात, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी असे त्यांच्या ग्राफवर असतात. हा तर त्यांचं कायम चालूच असतं, ते आपला पेमेंट आहे यू एस डी डॉलरमध्ये येतं. तर महिन्याचा असा काय फिक्स नसतं, तर आपले शंभर डॉलर कंप्लीट झाले तरच येतं. आणि हे डॉलर भेटतात हे काय सबस्क्रायबरवर असं काय नसतं, आपल्या व्ह्यूजवर असतं. आणि ह्याच्यात आहे ना रील्सवरनी असं जास्त काही भेटत असं काही विषय नसतं याचं, तर फुल व्हिडिओ बनवू लागतात आणि मी तर काय फुल व्हिडिओ बनवत नाही. साधारणतः मधीच वेळ भेटलो होतो तेव्हा साधारण इकडे बी कुठे मुळे बिळे काढायला गेलो होतो म्हाराय बिराय, तेव्हा फुल व्हिडिओ बनवले होते. आणि सुरुवातीचे काय काय थोडे थोडे मध्ये मध्ये आहेत व्हिडिओ, फुल व्हिडिओ मी जास्त रील्सच बनवतो आहे, म्हणजे मला फेमस व्हायचा होता म्हणून. आणि जी लोकं जुनी आहेत ना त्यांचे जे साधारण दोन दोन तीन तीन लाख subscriber आहेत, तर त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे म्हणून त्यांचे आता तेवढे subscriber आहेत. आणि मी तर लगेच माझे कंप्लीट झाले आहेत दोन लाख, म्हणजे जास्त काही विषय नव्हतो. मान माहीत होता की मी रील्सवरनं फेमस झालो आहे, तर म्हणजे एवढं फेमस नाही पण काय काय खंय गेलं तरी एक दोन एक दोन लोकं तरी ओळखीची भेटतात. आणि आता मी रिलायन्स स्मार्टमध्ये कामाक आहे ना, तर तिकडे पण माझ दिवसातनं साधारण चार पाच लोकं तरी भेटतात ओळखीची, आणि ती सांगतात पण बाबा तुझे व्हिडिओ चांगले असतात, आम्ही आवडीन बघतो, आमची मुलं पण बघतात लहान ती, म्हणजे काय काय जण अशी पण सांगतात की हां आमची मुलं बघतात ना म्हणून आम्ही पण बघतो, असं पण आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ असे लोकं बघतात आणि त्यांना आवडतात, आणि मी जेवढं आहे तर सगळं सांगून टाकतो आहे, असं काही विषय नसतं ह्याच्यात. आणि तर ह्याच्यात फुल व्हिडिओवर पैसे भेटतात, तर माझ पण भरपूर जणांनी सांगितलं नाही फुल व्हिडिओ बनव, फुल व्हिडिओ बनव. तर मी काय याच्यात जास्त लक्ष दिलं नाही, माझं तेवढं वेळ नसतं, तुम्हाला माहितीच आहे. आणि फुल व्हिडिओ बनवून पैशाच्या मागे लागायचं आहे माझं काय एवढं शक्य नाही. तर माझ फक्त ओळख बनवायची म्हणून फक्त रील्स बनवत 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 आत्ता पण त्याच करते आहे मी, फक्त रील्सच बनवतो आहे. यामध्ये तुम्ही आहे ना ॲडव्हर्टाईज वगैरे त्याच्यातनं पण तुम्ही पैसे कमवू शकता किंवा ब्रँडचा प्रमोशन विमोशन, परत कोलॅबरेशन, असं भरपूर काय काय असतं. माझ पण भरपूर आला काय काय, पण मी एकाची पण व्हिडिओ बनवलेले नाही. एकाची बनवलं होतं आहे सुरुवातीक, म्हणजे साधारणतः कपड्याच्या दुकानाची, पण त्याच्याकडनं पण एक पण रुपये घेतलं नाही. म्हणजे मित्रच होतो पूर्ण माझा, होतो खास मित्र होतो. तर मी पैशाच्या मागे काय लागलो होत नाही, म्हणजे मी व्हिडिओ व्हिडिओ काय कोणचे काय बनवत नाहीच. तर मी जेवढा काय तुम्हाला ज्याचा फायदा होईल तेवढाच फक्त मी काय काय तसं दाखवत असतं आहे. म्हणजे रेसिपी असू देत किंवा काय झाडा बिडा काय लावू दे असू देत, तेवढाच फक्त मी तुम्हाला दाखवत असतं आहे. तर मी काय पैशाच्या पाठी लागलेलो नाहीच आहे. तर माझे म्हणजे मी रील्स बनवतो आहे त्याच्यातनं तुम्हाला किती पेमेंट येतं तुम्हाला सांगतो आहे. साधारणतः तीन चार तीन चार महिन्यामध्ये माझे शंभर डॉलर कंप्लीट होतात. म्हणजे शंभर डॉलर म्हणजे एका एका डॉलरचे साधारणतः पंच्याऐंशी रुपये, म्हणजे अंदाजे पंच्याऐंशी, म्हणजे त्याचा ग्राफ असतो तो कमी जास्त होत असतं. तर तीन चार महिन्यामध्ये माझे शंभर डॉलर कंप्लीट होतात. म्हणजे जास्त पण भेटले असते, पण मी साधारणतः महिन्यातनं चार ते पाच व्हिडिओज असतात म्हणजे माझे असतात कंटिन्यू. आणि अगोदरच्या व्हिडिओवरचे काय थोडेफार व्ह्यूज आले तर तर असा मिळून माझे एवढा एवढा असा पेमेंट येतं. दर महिन्याकधी येत असं काय नाही, आपले शंभर डॉलर कंप्लीट झाले तरच येतात. मी ब्रँडचं आणि प्रमोशन का करत नाही माहिती आहे, तुमचं माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्ही माझे व्हिडिओ व्हिडिओ बघताव. आणि मी कुठल्या तरी प्रोडक्ट बिडक्टचं प्रमोशन करणार आणि तुमच्या काय ते प्रोडक्टचं काय आपल्याकडे डिटेल काय जास्त काय माहीत नसणार, त्यांच्यामध्ये तुमचं काहीतरी नुकसान होणार, म्हणून मी हे काय व्हिडिओ व्हिडिओ काय बनवत नाही. पण साधारणतः काय पुढे काय जर चांगला काय असला म्हणजे प्रोडक्टचा नाही, म्हणजे अजून कुठला काय आपल्या शेती रिलेटेडनी काय कुठले प्रोडक्ट बिडक्ट काय असलेत तर त्याचा मी प्रमोशन नक्की करीन. म्हणजे त्याची आधी जास्तीत जास्त व्हिडिओ म्हणजे त्याची डिटेल काढीन आणि त्याचा जर तुम्हाला फायदा होणार असलो तर तो तुम्हाला मी नक्की दाखवीन. तर मी आता व्हिडिओ इकडे स्टॉप करतो आहे. तर ह्या चॅनल मी ओळखीसाठी केलं होतं आहे, तर ह्याच्यातनं मला थोडाफार काय भेटतं आहे त्याच्यात मी सुखी आणि समाधानी आहे. तर जास्तची काय मी अपेक्षा ठेवले नाही. तर तुमचं प्रेम पण असंच राहू देत. तर व्हिडिओ मी आता इकडे स्टॉप करतो आहे. तर भेटू आपण पुढच्या एका व्हिडिओत आणि चांगल्या व्हिडिओत. तिथपर्यंत बाय बाय.